10 दिवसांच्या मंगल उत्सवानंतर बाप्पाला वाजत गाजत निरोप. घरगुती आणि सार्वजनिक बाप्पांचं विसर्जन. आरतीनंतर मुंबईच्या राजाची वाजत गाजत निघाली मिरवणूक. बाप्पावर गुलाल आणि फुलांची उधळण. लालबागच्या राजाची मिरवणूक भारत माता परिसरात. लालबाग मंडळासमोर पारंपरिक वाद्यांचा गजर. राजाला निरोप देण्यासाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी. पुण्यातील 3 मानाच्या गणपतींचं विसर्जन. मानाच्या कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी आणि गुरुजी तालीम गणपतीला ढोल ताशाच्या गजरात निरोप. अजित पवारांनी केली दगडूशेठ गणपतीची सपत्नीक पूजा. विसर्जन सुरळीत पार पडावं, अजितदादांची बाप्पाकडे मागणी. कोल्हापुरातल्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात. मानाच्या गणपतीची पूजा संपन्न. ढोलताशांच्या गजरात बाप्पाची मिरवणूक. बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये राजकीय मंडळी सुद्धा सहभागी. नेत्यांनी सुद्धा लुटला नृत्य आणि ढोलवादन करण्याचा आनंद. लाडक्या बाप्पाला हर्षोल्हासात निरोप. Nashik मध्ये विसर्जन मिरवणूक सुरू. मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत विसर्जन मिरवणुकीचा श्री गणेशा. पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात गणरायाला दिला जातोय अखेरचा निरोप. Nagpur मध्ये विसर्जन मिरवणुकीची सुरुवात. ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला निरोप. Nagpur च्या राजाची भाविकांच्या उपस्थितीत मिरवणूक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या वर्षा निवासस्थानी बाप्पाला निरोप. देवेंद्र फडणवीस आणि अमृता फडणवीसांनी केलं बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन. देवेंद्र फडणवीसांची सर्व वृत्तपत्रांमध्ये मुखपृष्ठावर जाहिरात. जाहिरातीत देवाभाऊ असा उल्लेख. मराठा आरक्षणानंतर देवेंद्र फडणवीसांची जाहिरात.